नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, साप्ताहिक खडतर प्रवासचे मुख्य संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचे संपादक. आज हा व्हिडिओ का बनवायचा आहे याचं कारण म्हणजे माझ्या खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचे सगळे अंदाज खरे ठरले, एक्झिट पोल खरे ठरले. मी जे बोललो तेच खरं झालं. मला विशाल न्यूज या न्यूजच्या चॅनलच्या संपादकांनी प्रश्न विचारला. तुळजाभवानी स्टेडियमवर व्यायाम करत असताना सकाळी सकाळी ते माझ्याकडे आले आणि त्यांनी विचारलं की साहेब, मी एक तुमची बाईट धावत असताना दिलेली पाहिली आणि तुम्ही ओमराजे निंबाळकर हे चांगल्या मताने निवडून येणार आहेत असं सांगितलं. खरंच सांगा, किती मतानं ओमराजे निंबाळकर निवडून येतील? तर त्यावेळेस मी सांगितलं 2.5 लाखाच्या पुढे, 2.75 लाख ते 3 लाखाच्या पुढे सुद्धा एवढ्या मताने ओमराजे निंबाळकर धाराशिवामध्ये निवडून येणार. हा अंदाज पक्का खरा ठरला आणि हे बाईटच्या माध्यमातून बोललोय, हे लबाड नाही. दुसरा अंदाज विचारला की देशामध्ये कोणाचं सरकार लागेल? मी म्हणलं 2019ला 50 खासदार काँग्रेसचे होते, यावेळेस निश्चित खासदार वाढणार आणि देशामध्ये काँग्रेसचे इंडिया आघाडीचा सुद्धा सरकार बनेल असा अंदाज आहे. हे नाकारता येणार नाही म्हटलं त्यांना. महाराष्ट्रामध्ये काय होईल? मी म्हणलं महाराष्ट्रामध्ये काँग्रेस नंबर 1चा पक्ष होणार आणि भाजपाला 9 ते 13 जागा फक्त मिळणार. जागा मिळाल्या भाजपाला फक्त 10 आणि महाविकास आघाडीला बोलल्याप्रमाणे 30. मी 30 ते 35 म्हणायचं, पण 100% माझा आकडा खरा ठरला 30. आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस नंबर 1चा पक्ष झाला आणि त्याचा स्वाभिमान पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला वाटतोय, कारण त्याच जनतेनं या काँग्रेसला मोठं केलं.
आणि याच काँग्रेसनं या देशाला मोठं केलं, या देशाला इंग्रजाच्या तावडीतून सोडवण्याचं काम याच काँग्रेसनं केलं. आणि या आयत्या पिठावर रिगोट्या ओढण्याचं काम नरेंद्र मोदीने केलं. सगळ्या गोष्टी लबाड ठरल्या आणि त्याच गोष्टी त्यांच्या अंगलट आल्या. प्रत्येक गोष्ट लबाड. 400 पारचा नारा दिला, उद्धव साहेबांनी लगेच विरोध केला. 400 पार नाही, मोदी हद्दपार, भाजपा हद्दपार. आणि तशाच पद्धतीने झालं. जर सुदैवाने काही लोकांनी इंडिया आघाडी सोबत समेट घडवला तर निश्चित इंडिया आघाडीचं केंद्रात सुद्धा सरकार बनेल, हे सुद्धा माझा शब्द खरा ठरेल. नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस या दोन माणसांनी फोडाफोडीचं राज्य केलं, फोडाफोडीचं काम केलं, धरपकड चालू केली. हे सगळं त्यांना भोवलं, हे लोकांना नाही पटलं. विकासाचे मुद्दे बाजूला ठेवून जातीवादी मुद्दे पुढे आणले, धर्मवादी मुद्दे पुढे आणले. काय खावं काय ल्यावं याच्यावर सुद्धा त्यांची नजर होती. जर कोण विरोधात गेलं तर त्याला जेलमध्ये टाकण्याची सोय त्यांनी चांगल्या पद्धतीने केली होती. अरविंद केजरीवालला जेलमध्ये टाकणं लोकांना पटलं नाही. बऱ्याचशा कार्यकर्त्याला जेलमध्ये विनाकारण टाकलं, परवडलेलं नाही त्यांना. संजय राऊतला जेलमध्ये टाकलेलं परवडलं नाही. किरीट सोमय्याने सांगितलं होतं की हे सगळं मला देवेंद्र फडणवीसनं शिकवलं, हे सुद्धा खरं ठरलं. याचा सुद्धा फटका निश्चितच भाजपाला बसलेला आहे. लालकृष्ण अडवाणी म्हणाले, राहुल गांधी देश चालवण्यासाठी सक्षम आहेत, विद्वान आहेत, बुद्धिमान आहेत. याचा सुद्धा फटका भाजपला बसलेला आहे. खरं बोलणारे माणसं बाजूला पडले. नितीन गडकरी म्हणत होते, बाहेरून भाजपवर न प्रेम करणारे माणसं येत आहेत, त्यांच्यापासून सावध राहा, यांना पाडा, नाहीतर तुम्हाला सतरंजा उचलण्याशिवाय दुसरं काम राहणार नाही. तीच परिस्थिती झाली. महाराष्ट्रामध्ये भाजपाचे 105 आमदार असताना कुठं कुणाचा आमदार आहे हे सुद्धा कळालं नाही.
धाराशिवामध्ये ओमराजे निंबाळकरला 8 आमदार आमच्याकडे आहेत आणि निश्चित चारी मुंड्या चित केल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं भाजपाचं म्हणणं होतं. त्यावेळी सुद्धा मी म्हणलं, अरे आमदार तुमच्याकडे आहेत पण मतदार महाविकास आघाडीकडे आहे, हे मी माझ्या व्हिडिओमध्ये वारंवार सांगितलं. काही भाजपाच्या लोकांना तर मी लेखी दिलं, लेखी, तुमचे लोक एवढेच येतात म्हणून, आणि तेवढेच आले. भाजपाचे वैयक्तिक सीट किती आहेत आणि NDA चे सीट किती आहेत बघा. वैयक्तिक सीट 141 आहेत फक्त भाजपाचे, बाकीचे NDA चे आहेत. आणि इंडिया आघाडीचे 98 सीट आहेत. म्हणजे गेल्या वेळेस 50 होते, आता 100चा पल्ला गाठला. आणि धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकरला 8 आमदार पाडण्यासाठी सज्ज झाले होते. अवाढव्य पैसा खर्च केला. त्यावेळेस मी म्हणत होतो, पैशाने मतदान मिळत नाही, मतदार अगोदरच फिक्स झालेले आहेत, त्यांच्या मनात फक्त मशाल आहे. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये म्हटलं, आमच्या शरीराला अविभाज्य घटक म्हणून हात आहे, त्या हातामध्ये क्रांती घडवणारी मसाल आहे आणि ज्या दिवशी क्रांती घडल त्या दिवशी आमच्या हातामध्ये विजय झाल्याची तुतारी आहे आणि तेच खरं ठरलं. या सगळ्या प्रक्रिया धाराशिवमध्ये खऱ्या ठरल्या. ओमराजे निंबाळकर साहेबांना आता एकच विनंती आहे की धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातल्या लोकांनी जेवढं भरभरून यश दिलं, एवढा विश्वास तुम्हाला दाखवला, तुमच्यावर विश्वास आहे, विश्वास ठेवलाय, तुम्ही प्रत्येकाचे फोन उचललेले आहेत. आता फोन न निवडून आलेला महाराष्ट्रामध्ये एकच माणूस, त्याचं नाव ओमराजे निंबाळकर, खासदार आता लागलं पुढं, पहिलं बी खासदार होतं. देशामध्ये नंबर 2 चे मत घेऊन एक मतदार, एक उमेदवार, त्या उमेदवाराचं नाव आहे आदरणीय राहुलजी गांधी, त्यांना 4 लाख मताची आघाडी आहे. आणि दुसरा महाराष्ट्रातून, देशातून दुसरा उमेदवार खासदार ओमराजे निंबाळकर आहे.
एवढी ताकद, एवढा विश्वास तुमच्याजवळ ठेवलाय. आता ह्या विश्वासाला कसा तडा जाऊ द्यायचा नाही या 5 वर्षामध्ये हे तुम्ही बघा. विरोधकाला बोलण्याचा चान्स येऊ देऊ नका. कितीही गरीबातला गरीब असेल तो माझा श्रीमंत आहे, एवढं तुमच्या अंतकरणात राहू द्या. कारण गरीबाचं मतदान एक आणि किती बी अब्जावधी रुपयाचा माणूस असेल तर त्याचं सुद्धा मतदान एक, आणि ते मतदान गरिबानं दिलेलं तेवढ्याच किमतीचं आहे. म्हणून त्या गरिबाला कधीही कमी समजू नका. कमी समजत नाहीत हे मला खात्री आहे, पण कमी समजू नका. तेवढी जरी तुमच्या मनामध्ये खुणगाट आली तर त्या दिवशी तुम्ही संपलाव, हे लक्षात घ्या. तुमच्या मनामध्ये तेवढी सुद्धा वाईट गोष्ट येऊ नये, कारण ही मतदार हे तुमचं दैवत आहे. या दैवतानं तुम्हाला संसदेमध्ये जाण्यासाठी दुसऱ्यांदा संधी दिली. या देशाचे पंतप्रधान तुमच्या विरोधात भाषण करून गेले तरी सुद्धा किंचित सुद्धा फरक मतदारावर पडला नाही. एवढा मतदार इमानदार आहे. त्या इमानदार मतदारा आता न्याय द्यायचं काम करा. एक महिला, वाघमारे नावाची महिला, कालच्या बाईटमध्ये माझ्या विजयाच्या दिवशी जे 4/6/2024 ला या लोकसभेचा निकाल होता, त्या निकालाच्या मैदानामध्ये ती महिला तुमचा निकाल बघायला आली होती आणि ती महिला म्हणाली, आता ओमराजे निंबाळकर साहेबाला माझी विनंती आहे, एवढ्या ताकदीनं लोकांनी तुम्हाला निवडून दिले साहेब, पोरावाचे लग्न होना झालेत, 30-30 35-35 वर्ष पोरावाचे लग्न होत नाहीत, ते लग्न करण्यासाठी त्यांच्या हाताला काम नाही साहेब, असा उद्योग आणा की 10, 15, 20 हजार लोक त्या उद्योगामध्ये उस्मानाबादमध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये कामाला लागतील, मुंबईला पुण्याला जायची वेळ येणार नाही, म्हणून त्यांच्या हाताला काम द्या आणि मग त्यांना लग्न होतील, त्यांना लग्नाला न्याय मिळेल. असं त्या बिचारीने एक मुलाची आई म्हणून, तरुणाची आई म्हणून तिनं हे तुमच्या पुढे कैफियत मांडलेले आहे. या कैफियतीला कसा तुम्ही न्याय देणार आहेत या 5 वर्षामध्ये, याच्याकडे सर्व मतदारांचं लक्ष आहे. आतापर्यंत छोटे मोठे कामं केले, सत्ता नव्हती, वरी केंद्रामध्ये नरेंद्र मोदी होते आणि म्हणून तुम्हाला फंड मिळत नव्हता.
तुम्हाला जिल्ह्याचा विकास करण्याची मनोमन भावना होती, पण वरून फंड मिळत नव्हता. उलट शिवसेना संपवण्याचा घाट नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसने घातला होता. तरी सुद्धा तुम्ही चिकाटी सोडली नाही तुमच्या कामाची. 2.5 वर्ष तुम्हाला कामाला मिळाले, त्याही 2.5 वर्षामध्ये कोरोना होता, बाहेर निघायला परमिशन नव्हतं, तरी सुद्धा उद्धवजी ठाकरे साहेबांनी तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि उद्धव साहेबांचा देशामध्ये चांगला मुख्यमंत्री म्हणून पहिला नंबर आला. म्हणून उद्धवजी साहेबावर जेवढा विश्वास आहे तेवढाच विश्वास तुमच्यावर ठेवला. या कामामध्ये अमित देशमुख म्हणाले होते, तुम्ही ओमराजे निंबाळकरांना खासदार म्हणून निवडून देत नाहीत, तर उद्याचा केंद्रातला कॅबिनेट मंत्री म्हणून निवडून देत आहात. सुदैवानं तेही खरं ठरेल. फक्त घडामोडी बाकी आहेत. एकदा घर फिरलं ना, घराचा वासा सुद्धा फिरत असतो, हे लक्षात घ्या. तुकाराम महाराज म्हणतात, ठेविले अनंते तैसेची या राहावे, चित्त असू द्यावे समाधान. हे समाधान चित्त काँग्रेसचं होतं, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं होतं, देशामध्ये इंडिया आघाडीचं होतं. आणि म्हणून हा बदल झालाय, एवढा मोठा बदल झालाय की सरकार बसेल या 2 दिवसामध्ये कळेल. आता भाजपाला नको आहेत नरेंद्र मोदी आणि देशातल्या जनतेला सुद्धा नको आहेत नरेंद्र मोदी. नितीश कुमारने सदसद विवेक बुद्धीने विचार करावा, बाजूला पडावा आणि इंडिया आघाडीला साथ द्यावी. 100% देशाचं पंतप्रधान पद इंडिया आघाडीकडे राहील. कोण पंतप्रधान होतील हे सांगता येणार नाही, पण इंडिया आघाडीचे पंतप्रधान होणार आणि नरेंद्र मोदी घरी जाणार, हे सुद्धा भाकीत माझं खरं होईल. मला भाजपाचे प्रदेश सदस्य अनिल काळे म्हणायचे, तुम्ही बुडत्या नावामध्ये का बसला, काँग्रेसमध्ये का गेला, काय त्या काँग्रेसमध्ये? मी म्हणायचे, एक दिवस तुमचं भाजप बुडवल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये भाजपाचा सुपडा साफ होणार आणि देशामध्ये राहुल गांधी पंतप्रधान होणार, हे मी सारखं सांगायचे त्यांना. मला येडं म्हणायचे आणि मला येडं म्हणून लोक हसायचे. तुळजाभवानी स्टेडियमवर दररोज चालायचं व्यायामाला आम्ही असायचं. सगळ्या लोकांना विरोध मीच करायचा. अरे काय त्या ओमराजेच्या फोन माणूस येत असतो का निवडून, टॅमीनं येत असतो का, का पंक्चर काढल्यामध्ये येत असतो, असे लोक मला म्हणायचे.
त्या सगळ्याला चॅलेंज करत होतो. ओमराजे निंबाळकर 2.5 लाख ते 3 किंबहुना 3 पेक्षा जास्त सुद्धा एवढ्या लाख मताने निवडून येणार हे ठासून सांगत होतो. आणि त्यावेळेस मला येडे म्हणणारे माणसं आज 5 तारखेला मी ग्राउंडवर गेलो होतो, कोणी सुद्धा नव्हतं, नाहीतर हे 8:30 वाजेपर्यंत असायचे, कारण मी टोचतोय हे त्यांना माहित होतं. म्हणण्याचा उद्देश एवढाच, हे ओमराजे निंबाळकरला या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये नंबर 2 चे मतं पडले. पहिले मत राहुल गांधीला 4 लाख आणि दुसऱ्याच क्रमांकाला ओमराजे निंबाळकर यांना 3,29,000, 3,29,846 मतं देऊन या धाराशिवातल्या जनतेने भरभरून यश निर्माण करून दिलं. हे भाकीत माझे खरे ठरले हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मी म्हटलं होतं भाजप सुपडा साफ महाराष्ट्रामध्ये, भाजप सुपडा साफ झाला, इंडिया आघाडीचे सरकार येईल हे भाकीत होतं, जवळजवळ ते खरे ठरण्याच्या मार्गावर आहे. धाराशिवामध्ये ओमराजे निंबाळकर 3 लाखाच्या पुढे मतदान घेऊन निश्चित निवडून येतील हे भाकीत माझं खरं झालं. 8 आमदार आमच्याकडे आहेत, निश्चित आमचं सरकार, आमचा खासदार निवडून येईल असं भाजपांच्या लोकांचं म्हणणं होतं. याच्यासाठी लोकांनी माझ्याकडे शर्यती सुद्धा लावल्या होत्या. त्यावेळेस मी म्हटलं की तुमच्याकडे आमदार असतील पण आमच्याकडे मतदार आहेत आणि ते मतदार खरेच आमच्याकडे निघाले हे निकालातून दिसलं. माझे मित्र श्रीकांत आंबुरे आहेत, त्यांनी सुद्धा चॅलेंज केलं होतं की तुम्ही 2 लाखाच्या किंवा 2 लाख, 2 लाखाच्या पुढे एक जरी मतदान पडलं तर मला प्रेमाची पार्टी देणार होते ते. ती मी प्रेमाची पार्टी स्वीकारली. मी म्हटलं जर मी 2 लाखाच्या खाली एक जरी मतदान असेल तर मी पार्टी देतो. ही जेवणाची पार्टी आमच्या. आता श्रीकांत अंबुरे साहेबांनी आनंदाने ती स्वीकारलं. भाजपाचे प्रदेश सदस्य अनिलजी काळे हे मला म्हणायचे बुडत्या नावामध्ये बसलाव काँग्रेसमध्ये, अहो काय सुपडा साफ झालाय, तुम्ही त्या काँग्रेसमध्ये आहे काय पडत्या काळात कशाला गेला तुम्ही? मी म्हणायचं नरेंद्र मोदीला पाडण्यासाठी, खारीचा वाटा मी काँग्रेसला देणार, मी प्रचार करणार. मी एकटाच आरडत हिंडायचो, मला येडं म्हणायचे. तुळजाभवानी स्टेडियमवर आता लोक आले की मला बघतात, कुठं आहे प्रभाकर लोंढे का, तर मला आम्हाला भाजपाला खालीवरी बोलतो, किंबहुना जात आणि धर्म काढला की चिडतो, कारण जातीवर आणि धर्मावर भाजपाचे माणसं काम करतात, ही मला कधीच पटलं नाही. आणि म्हणून जात धर्म हे मुद्दे भाजपाने घेतले आणि विकासाचे मुद्दे महाविकास आघाडीनं महाराष्ट्रात आणि इंडिया आघाडीने देशामध्ये विकासाचे मुद्दे घेतले. आणि म्हणून भरभरून साथ इंडिया आघाडीला या देशातल्या लोकांनी दिली आणि ओमराजे निंबाळकरला धाराशिव लोकसभा मतदारसंघातून भरभरून साथ दिली. मी ही महत्वाचा मुद्दा आचारसंहिता लागण्याच्या अगोदर हे मी भाकीत केलं होतं. ही काय मी ज्योतिषी नाही, मी भविष्य बघणार नाही, पण म्हणे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, बाळ उद्या काय करतंय हे आज कळतंय. आणि तशा पद्धतीनं ओमराजे निंबाळकरनी आता तुम्ही खासदार झाला दुसऱ्यांदा, उद्या कॅबिनेट मंत्री होणार आहेत. फक्त एकच विनंती आहे माझी, कितीही गरीबातला गरीब माणूस असेल त्याचं मतदान आणि करोडोपती असेल तर त्याचं मतदान एकच आहे आणि ह्या मताला तेवढीच किंमत आहे. आणि ती दोन्ही मतदान तुम्हाला दान केलेत लोकांनी, दान फुकट. तसं तुम्ही यांचं कसं काम करायचे हे तुम्ही ठरवा, पण तुम्हाला जबाबदारी फार मोठी मिळालेली आहे, मला कामच करावं लागेल. नसेल तर विरोधकाला तुम्हाला बोलण्यासाठी चान्स मिळाल्याशिवाय राहणार नाही. भावी काळामध्ये मग खासदार पद राहील का नाही हेही सांगता येणार नाही. म्हणून एक तुमचा मित्र खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक आणि खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा संपादक तुमचे निवडणूक चालू होण्याच्या अगोदरपासून माझ्या खडतर प्रवासचे यूट्यूबचे चॅनलचे व्हिडिओ तपासून बघा. या पूर्ण व्हिडिओमध्ये इंडिया आघाडी देशामध्ये आणि महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये हेच मी वारंवार सांगितलेलं आहे.
आता तुम्हीच निवडून येणार, तुम्हाला कुणीच हरवू शकणार नाही. मी म्हटलं होतं आचारसंहिता लागण्याच्या अगोदर विशाल न्यूजच्या बाईटमध्ये म्हणलं होतं, तुमच्या विरोधामध्ये, ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधामध्ये नरेंद्र मोदी जरी उभारले तरी 3-3.5 लाखाने ते हारणार. ते वाक्य माझं खरं ठरलं. याचा अर्थ प्रभाकर लोंढेंनी जो जनतेमध्ये जाऊन मागोसा घेतला होता, अंदाज घेतला होता, तो अंदाज खरा ठरला. आणि हे सांगण्यासाठी मी आजचा व्हिडिओ केलाय. हे वाक्य माझे खरे ठरले. ज्याने ज्याने माझ्या सोबत शर्यती केल्या त्या सर्वांनी मान्य केलं आणि ते मान्य केलेले मी व्हिडिओच्या माध्यमातून अजून तुम्हाला सांगतोय की भावी काळामध्ये ओमराजे निंबाळकर आणि इंडिया आघाडीचं सरकार निश्चित बनेल आणि ओमराजे निंबाळकर ही कॅबिनेट मंत्री बनणार. फक्त अंदाज पूर्ण होऊ द्या, या 2 दिवसामध्ये सर्व घडामोडी पूर्ण होतील आणि ते व्हाव्या आणि सर्वसामान्य गोरगरिबाचं सरकार या देशामध्ये स्थापन व्हावं आणि सर्वानुमते फक्त राहुल गांधी यांनाच पंतप्रधान बनवावं अशी एक अपेक्षा सर्वसामान्य जनतेची आहे आणि ती अपेक्षा मी आपल्या समोर मांडली आहे. ओमराजेजी जय महाराष्ट्र. ज्या लोकांनी तुम्हाला भरभरून साथ दिली त्या लोकांना त्यांच्या पायावर उभा करा आणि उस्मानाबादला एक 15-20 हजार पोरं कामाला लागतील असा प्रोजेक्ट उस्मानाबादला उभा करा. विविध कंपन्या कशा येतील ते बघा, MIDC कशा पद्धतीने डेव्हलप होईल ते बघा, उस्मानाबादची कृषी उत्पन्न बाजार समिती कशी डेव्हलप होईल बघा, बाजारपेठा कशा तयार होतील ते बघा. हे सगळी जबाबदारी आता तुमच्यावर आहे. तुमची जबाबदारी वाढली आणि मतदाराची अपेक्षा म्हणून एक पत्रकार म्हणून तुमच्याकडे ते मी मांडणी केली, ती मांडणी पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा संपादक. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.